नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला बिबट्याची ती पिल्लं जी आम्हाला जी सापडली होती लोणी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर ह्या भागात ऊस तोडी करताना जी काही बिबट्याची पिल्लं आढळून आली होती तिच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. आई ही आई असते, ती प्राण्यांची असो, पक्ष्यांची असो किंवा आपली असो, आई ही आई असते मित्रांनो. त्यामुळे मी तुम्हाला त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. तर जी ऊसामध्ये जी पिल्लं सापडली होती बिबट्याची तीन, तर तीन पिल्लं ऊस तोडी चालू असताना तिथं भेटली होती, जिथं आमचे प्राणी मित्र आविले होते. त्यावेळेस प्राणी मित्र व जे वनाधिकारी होते त्या भागातील ते पण अवेलेबल होते. कोपरगाव वन विभाग व आमची टीम WILDLIFE WELFARE ASSOCIATION या पिल्लांना काही करून त्याच्या आईजवळ सोडण्याचा निर्णय आमच्या डब्ल्यू डब्ल्यू ए टीम व वन अधिकाऱ्यांनी घेतला. रात्री त्या पिल्लांना खायला घालून एका बॉक्समध्ये ठेवण्यात आले, कॅरेटमध्ये. रात्री उशिरापर्यंत कोणी नसल्याचा अंदाज घेत पिल्लांची आई शोध घेत हळूहळू त्या बॉक्सपर्यंत पोहोचली. ती तीन जी पिल्लं होती त्या पिल्लांना घेऊन त्यांची आई पुन्हा आले त्या वाटेने निघून गेली. हा सर्व क्षण हा सर्व क्षण आनंदाचा म्हणजे आम्ही कॅमेरा ट्रॅप कॅमेरा लावला होता त्या भागामध्ये. त्या ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये तो आम्हाला आनंदाचा क्षण व त्या ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये जे काही क्षण रेकॉर्ड झालेले आहेत ते तुम्हाला आता पुढे व्हिडिओमध्ये दिसणारच आहे. त्यामुळे मित्रांनो हा हा व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे पहा. जर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्रायबर आणि कमेंट नक्की करा.
याला भरवा लागेल.
हम्म, तेच म्हणून म्हटलं एकदा.
निप्पल मोठं झालं काय आपलं, थोडंसं टाकतो त्यामध्ये.
तुमच्याकडे इंजेक्शन आहे ना?
हा, ही सिरिंज पण आहे आपल्याकडे, पण आपण असं बघूया अगोदर, हे सोपं जाईल आपल्याला.
एकदा चटक लागली ना.
याला भरवा लागेल.
हम्म, तेच म्हणून म्हटलं एकदा.
निप्पल मोठं झालं काय आपलं, थोडंसं टाकतो त्यामध्ये.
तुमच्याकडे इंजेक्शन आहे ना?
हा, ही सिरिंज पण आहे आपल्याकडे, पण आपण असं बघूया अगोदर, हे सोपं जाईल आपल्याला.
एकदा चटक लागली ना.
दोन दिवसानंतर आमच्या प्रयत्नांना यश आलेले आहेत. हा सर्व कॅमेऱ्यामध्ये जो रेकॉर्ड झालेला क्षण होता तो पाहण्यापेक्षा आम्ही समोर अनुभवला आहे.